चलो रोल साधा कर, सुरू कर.
तू कर.
अगं रोल झालंय.
हं.
सो हाय हॅलो नमस्कार. अ, साधना काही सुरुवात करत नाही, नेहमीप्रमाणे मला सुरुवात करायला लागते. संसाराची सुरुवात नशिबाने आम्ही दोघांनी मिळून केली, त्यामुळे ब्लॉगची सुरुवात करायला काही हरकत नाही.
हा.
पण युट्यूब चॅनल माझं असल्या कारणाने सुरुवात मलाच करायला लागणार, तेव्हा ते माझे असं मला हक्काने सांगता येईल.
वाटलं, बरं वाटलं तुला?
बरं वाटलं. सो तुम्हाला आमच्या दोघांचा, तर तुम्हा दोघांना आमच्या स्कूटर नवीन घेतल्याचा जास्त आनंद न होता?
तुम्हा दोघांना.
हं?
तू म्हणालास की तुम्हा दोघांना आमच्या स्कूटर घेण्याचा जास्त.
हो का? म्हणजे बघताना दोघं असतील, तिघं असतील, एकटे असतील, फॅमिली असेल, सगळ्यांना तुम्हाला आमच्या दोघांनी जी स्कूटर घेतली त्याचा आनंद त्यापेक्षा तिला मी शिकवतोय कसा ह्याच्यात जास्त आनंद होता. आणि मला सुद्धा तेव्हा ते एन्जॉय करता आलं, त्यामुळे मी म्हटलं की ब्लॉग करूया आणि ते तुम्हाला आवडलं. सगळ्यात जास्त कॉमेडी ब्लॉग होता वगैरे असं लोकांनी म्हटलं.
हो.
सो धन्यवाद त्यासाठी. आणि म्हटलं मग चला अजून हसवण्याचा थोडाफार प्रयत्न करूया. तर आता विचार करते आम्ही वेगवेगळे चॅलेंजेस एकमेकांना देणार आहे. म्हणजे खरं तर संसाराचा गाडा इतका मोठा चॅलेंज प्रत्येकाच्या आयुष्यात आहेच. आमच्याही आयुष्यात आता ते हळूहळू ती पावसाळ्यात पेरणी करतात ना आणि मग पिकं उगवतात. तसं आम्ही आमचं लग्नच मे महिन्यातल्या पावसाळ्यात केलं, त्यामुळे हे संसाराचं पीक आता उगवू पाहते आणि त्या उगवलेल्या पिकात चॅलेंजेस तर येतातच.
हा. हा. डीप. येस.
तर डीप या शब्दावरूनच मला आठवलं की पहिलं चॅलेंज आम्ही हे खेळणार आहोत की डीप म्हणजे दर्द, दर्द म्हणजे मराठीत खोल, सखोल.
डीप म्हणजे दर्द नाही, डीप म्हणजे खोल सखोल बरोबर, पण दर्द कुठून आला काय कळलं नाही मला. ओके.
नाही ते असं ना की आता मी जो हे म्हटलं ना, काय बरं म्हणतात, फिलॉसॉफी झाडली ना.
हा.
फिलॉसॉफी म्हणजे काय?
झाडली.
हा फिलॉसॉफी झाडली, काय चुकलं काय?
हे हिंदीवाला झाडली आलं, फिलॉसॉफी झाडी ना,
मग काय मग मग मराठीत काय?
काय माहिती.
मग फिलॉसॉफी झाडलीच म्हणतो आपण. असो, तर ते पीक झाडली, झाड वगैरे या सगळ्या गोष्टी येणारच आहेत. तर मी म्हटलं फिलॉसॉफी डीप, तर त्याला मी म्हटलं खोल, सखोल, दर्द. तर आता मुद्दा हाच की आता आम्ही या संसाराच्या चॅलेंजमधनं पहिलं चॅलेंज एकमेकांना देणार आहोत आणि ते चॅलेंज असणार आहे, त्याच्यात कोण जिंकणार आहे हे तुम्हाला या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे. तर चॅलेंज आहे म म मराठीचा, म्हणजे पाच मिनिटं दिली जातील समोरच्या माणसाने समोरच्या माणसाला इंग्लिश बोलण्यासाठी, इंग्रजी भाषेचा वापर करण्यासाठी उत्तेजित करायचंय, प्रवृत्त करायचंय, उत्तेजित पण चालेल.
प्रवृत्त करायचं. ओके.
आणि त्या उत्तेजित मध्ये ज्याची जीत होईल तो जितला आणि जो हारला तो हारला. सो हा व्लॉग पूर्ण बघा. तर पाच मिनिट.
आणि जो हरेल तो उद्याची भांडी घासेल.
हा बरं <laughs> बरं ठीक आहे.
तर मी खेळणार आहे. चालेल, डन.
तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम करत राहा.
तर मैत्रीण, आता चॅलेंज सुरू झालेलं आहे आणि सगळ्यात पहिली पाच मिनिटं दिली जातील.
हम्म.
तर पाच मिनिटासाठी आपल्याला टायमर फार अत्यंत गरजेचं आहे. आता टायमर, मला सांग तुला काय वाटतं कोण जिंकेल?
मी मला भांडी नाही घासायची आहेत उद्याची.
वा, आणि पहिलं कोण असावं असं तुला वाटतं? म्हणजे पहिला मानकरी, उत्तेजित करणारा मानकरी कोण असावा?
पहिली पण मीच असावी असं वाटतंय मला.
म्हणजे
म्हणजे म्हणजे तू उत्तेजित करशील आणि मी फर्स्ट जाईल.
नाही, पहिलं तू.
पहिलं मी तेच म्हणते, पहिलं मी.
नाही नाही, पहिलं मी इंग्लिश बोल मराठी बोलण्याचा प्रयत्न करेन आणि मग तू. चालेल?
मला तुझ्याकडनं आयडियाज मिळाल्या असत्या नंतर <laughs> Second.
Same here, ideas same here. इकडे टायमर कसा असतो या मोबाईलमध्ये?
अरे आयफोन वाली मोठी माणसं.
क्लॉकमध्ये? Don't agree.
Agree? अरे हे बघ इकडेच होतं.
इथे आलं होतं, इथे मिळालं ना टायमर.
अरे ॲग्री रे, हे बघ स्टॉप वॉच इकडे.
अच्छा, ओके. मी आगरी कोळ्यांच्यात वाढलो त्यामुळे ॲग्री.
स्टॉप वॉचला मराठीत काय म्हणणार?
स्टॉप वॉचला घड्याळ, थांबा घड्याळ.
थांबा. <laughs>
हा, तर सगळ्यात पहिलं कोण?
आता काय, आता तू म्हणतोस तर तू.
बरं, काही शब्द असे असतील ते पण मान्य करूया. सगळ्यात पहिलं की आता यूट्यूब, यूट्यूब चॅनल, सबस्क्राईब असे जे काही शब्द आहेत जे नॉर्मल आयुष्यात, नॉर्मल आयुष्यात नाही हा, साधारण आयुष्यात आपण हे असे शब्द वापरतो, तर ते धरले जाणार नाहीत कुठल्याही पॉइंटला.
हा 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 ओके.
काय म्हणणार,
कुठल्याही वेळी.
कुठल्याही वेळी कुठली त्याची नोंद केली जाणार नाही.
ठीक आहे, तिकडे हरणार नाही.
ओके, तिकडे हरणार नाही. आणि हरायच्या क्रायटेरिया पॉईंट पकडणार, एक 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 शब्द आपण असे पकडणार.
आणि हरायचा क्रायटेरिया
जो पाच मिनिटात सगळ्यात जास्त इंग्रजी शब्द वापरणार तो हर तो उद्या भांडी घासणार.
हा तो उद्या भांडी घासणार. डन.
बर्तन मांजेंगे. भांडी घासण्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
Wash utensils.
काय काय
Wash utensils.
You
<laughs> Tube.
आम्हाला बाबा भांडी घासणंच माहिती आहे, असो ट्रॉमा फक्त माहिती आहे भांडी घासण्याचा, बाकी काय
नाही.
असो. हा, त्यामुळे भांडीमधला शब्द इंग्रजी तो तेवढाच मला माहिती आहे, बाकी कुठले माहिती नाही. तर पहिलं कोण?
मी मला करायचं
तू ना? चला, म्हणजे मला मराठीत बोलायचंय.
नाही.
हो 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 हो,
अरे काय फालतूगिरी आहे.
चला.
ठीक आहे. So your time starts now.
हा, आता माझी वेळ सुरू झाली आहे.
मुळात आता तुला बोलायचंय पाच मिनिटं, बोलशील ना?
खरंय. हा, तू प्रश्न विचारणार, मी उत्तर देणार.
मी काय प्रश्न विचारू, हे काय विचारू?
मला बोलकं करण्याचं काम तुझं आहे.
म्हणूनच माझं म्हणणं होतं की तू पहिलं करायला पाहिजेस, म्हणजे मला एक अंदाज आला असता.
अंदाज तर येतोच आहे आता साधारणतः याच्यात.
एकवीस सेकंद गेलेत.
हा, आता सेकंदला सेकंदच म्हणणार. पंचवीस सेकंद गेलेली आहेत.
अशाने तर लोक बोर होतील ना. आता मी पाच मिनिटं तुझ्याशी बोलू काय, मी काय प्रश्न विचारू, तू काय त्याला आन्सर करणार आहेस?
मी त्याचे उत्तर देईन, तू प्रश्न विचार. <laughs>
माझं म्हणणं आहे की लोकांना कंटाळ येईल, ते व्लॉग सोडून जाता का म्हणत.
लोक ब्लॉग सोडून ते कधीच जाणार नाही, त्याची जबाबदारी माझी, कारण मी बोलका आहे आणि मी बोलका राहणार आहे. हिने भलेही मला प्रश्न नाही विचारले तरी सुद्धा मी बोलका हे कायम राहणार आहे. बोलका बदक.
<laughs> मला असं वाटतंय की बोलकं बदक आता प्रेक्षकांना कळलंच पाहिजे.
नाही नाही नाही, त्यात मराठी सगळंच आहे, त्यामुळे तू मला आव्हान दे की मी कुठेतरी इंग्रजी शब्दांचा वापर करेन.
तुला आता असे असे प्रश्न विचारते ना, त्याची उत्तर द्यावीच लागतील.
हा, मग दे की.
कुठे होतास मग काल संध्याकाळी?
काल संध्याकाळी मी एका कामानिमित्त एका आता ऑडिशनच बोलतात ना, ऑडिशनला वेगळा शब्द नाहीच, ऑडिशनसाठी गेलो होतो.
<laughs> आता ह्याला ऑडिशनला मराठी शब्द असू शकतो, पण मलाही माहित नाही, त्यामुळे आपण ते कन्सिडर करूया. जाऊ दे, it's okay.
करेक्ट.
मग
आत्तापर्यंत एकही नोंद इंग्रजी शब्दाची झाली नाहीये आणि साधारणतः एक मिनिट पंचेचाळीस सेकंद झालेली आहेत.
पंचेचाळीस खरे दे ना एक तरी शब्द दे बाबा, कंटाळतील ना, बघायचं काय त्यांनी.
काय ते बघणार, ते अजिबात कंटाळणार नाहीत.
तुला उशीर का झाला घरी यायला उद्या काल?
अं, कारण
कुठे अडकला होतास?
कारण खूप जास्त हे होती, काय बरं म्हणतात, वाहनांची गर्दी होती,
<laughs> ए चल रे चल, असं नसतं. ट्रॅफिक असा सुंदर शब्द आहे त्याला, ट्रॅफिक म्हण.
वाहनांची गर्दी होती.
वाहनांची गर्दी होती, अच्छा ठीक आहे.
हम्म.
म्हणून माझं म्हणणं होतं की तूच पहिले बोलास माझी.
मग मी पहिलेच बोलतो तुझ्याशी.
बोलक्या बदका, ए माझ्या बोलक्या बदका.
मग पहिलं अशा प्रकारे दोन मिनिटं तीस सेकंद झालेली आहेत.
तीस सेकंद.
माझा एकही इंग्रजी शब्द
इंग्रजी इंग्रजीला जर कन्सिडर करावं असं मला वाटलं तर मी करू का?
नाही, नाही, इंग्रजी शब्द नोंद झालेला नाहीये. असा अशी मराठी भाषेवर माझं प्रभुत्व आहे.
अशी विलक्षण शक्ती वगैरे आहे का तुझ्यामध्ये की तू बोलणारच नाही?
हा, हा. नाही नाही, मी जवळजवळ एक इंग्लिश शब्द बोलायला गेलो होतो.
इंग्लिश बोलला हा आता
हा, मग आता इंग्लिश आणि इंग्रजी नाही.
नाही. ए ए प्लीज.
नाही, इंग्लिश बोलला एक धरणार नाही, मी धरणार आहे, जा.
नाही नाही
हा, काय जवळजवळ कुठला शब्द बोलायला गेलास तू?
नाही, तो नाही बोलणार मी आता.
तर बोलू नकोस, वाक्य सांग मला, म्हणजे मला आठवेल, मी रिकलेक्ट करेन.
की माझी मराठीवर कमांड आहे असं म्हणणार तुम्ही.
अच्छा, कमांड म्हणाला हे सांगताना मी धरणार आहे इंग्लिश नाही.
नाही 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 हे हे तू इमानदारीत केलं होतं. आता बघ, असं फालतूगिरी करायची नाही.
मी काय म्हटलं होतं, तो शब्द बोलू नकोस, मला वाक्य सांग, मी माझं मी रिकलेक्ट करेन.
नाही
तर तू बोललास, आता मी धरणार असं नाही.
नाही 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 अजिबातच नाही.
इंग्लिश आणि कमांड नाही, अजिबात चूक नाही, सगळं बरोबर आहे.
नाही नाही, हे चुकीचं आहे, ह्याला चूक म्हणतात.
मुळात भांडी तूच घासणार आहेस उद्या, मी तर एवढं पण नाही बोलणार. थांब.
अशा प्रकारे साडेतीन मिनिटं झालेली आहेत.
ए बोल का बदक बोलणार रे, बोल की रे, असं असतं बोल.
चल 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 पुढे चल.
कुठे जाऊ पुढे मी सांग, मी तुला सोडून कुठे जाऊ?
विचारा विचारा मुलाला प्रश्न विचारा.
ए तुला नाचता येतं का रे?
<laughs> हो हो, नाचता येतं, गाता येतं, चित्र काढता येतं, अभिनय करता येतो,
गाता येतं? अरे देवा, चित्र कर तो अभी कर के दिखाओ.
ब्लॉग बनवता येतो, लोकांवर प्रेम करता येतं, लोकांचं प्रेम घेता येतं.
कसं घेतोस?
असं आता समोर बघतायत त्यांना तू फार बोर केलेलं आहेस.
तीन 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 नाही, इंग्लिश कमांड आणि हे.
तीन नाही, मी तीन नाही, मग मगासा मगासा मगाशी मगाशी तिने मला विचारलं की तू काय म्हणणार होतास, इंग्रजी शब्द दाख सांग.
पण मी असंही म्हटलं की ते बोलून नको दाखवूस, मी माझं मी रिकलेक्ट करेन असं मी म्हटलं होतं.
नाही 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 असं काय नाही, मला ते कळलं नाही, मला ते कळलं नाही.
बघ तुझं तुझं तू बोललास, तुला नाही कळलं, तुझा प्रॉब्लेम आहे. तू तुला कळलं नाही.
नाही नाही, हे चूक आहे.
तीन शब्द तो म्हणालेला आहे.
मी एकच आता मान्य करणार आहे हा बोरवाला शब्द, बाकी काय नाही.
अरे नाही, बोर दोनदा बोलला, आता मी चार वेळा पकडणार.
अरे ही काय फालतूगिरी आहे बघा.
नाही. हो हो, माझ्याकडनं एवढा पण नाही येणार. भांडी तूच घासणार आहेस, मला माहितीये. सो जाऊ दे, आता दहाच सेकंद राहिले, त्यामुळे तो आता काहीच बोलेल ना.
आणि
आता शेवटच्या दहा सेकंदामध्ये तो काय बोलणार?
काय बोलणार.
बोल ना, बोल रे, काहीतरी बोल रे, बोल रे, बोल रे.
<laughs>
असे असे गुबगुबीत गाल आहेत ना, असं एकदम क्यूट दिसतो तू.
बस. आणि आता पाच मिनिटं संपली असल्या कारणाने मी क्यूट दिसतो, मी हँडसम दिसतो, मी सेक्सी दिसतो, मी
<laughs> नाही, मी असं काहीच बोलले नाही,
मी मी सगळंच काय दिसतो. तू म्हटले क्यूट दिसतोयस, तर मी सगळंच काय दिसतो.
मी क्यूटच म्हटलं.
तर मला मजा आली. आणि
चार, अक्षयचा चार स्कोर आहे.
आता बघूया हिचा स्कोअर किती होतोय.
हम्म
आणि हिची वेळ सुरू होते आता. आता तुझी तुझा टाइम सुरू झालेला आहे, त्यामुळे आता तुझी टर्न आहे.
हम्म हम्म
काय वाटतंय या टर्नमध्ये तू जिंकशील की?
मीच जिंकणार. उद्याची भांडी अक्षयच घासणार आहे.
आणि मगाशी टर्न कोण जिंकलं मग? म्हणजे किती
मगाशी टर्न
किती वर्ड्स निघाले माझे?
चार.
अच्छा, कुठल्या स्कूलमध्ये जातेस तू?
त्या शाळेचं नाव
अच्छा अच्छा, बरं. आता ते फार डिटेल देत नाही तर लोक तुझ्या तुला भेटायला तिकडे स्कूलमध्ये येतील.
हो, माझ्या मी तिकडची पण काही तुला बघणारे आहेत.
हा, अच्छा.
<laughs>
कोण ग?
माझी मुलं, माझे
<laughs> असा वेळ नाही काढायचा पण.
माझे विद्यार्थी आहेत जे वर्गात मला सांगतात की आम्ही तुमचे व्लॉग्स बघतो आणि <clears throat> त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला भेटवस्तू दे तू, कारण आम्ही तुम्हाला सबस्क्राईब करतो.
हा हा अरे वा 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 वा. हम्म हम्म नाईस नाईस नाईस.
त्यावर मी असं म्हटलं की ते चॅनल माझं नसल्या कारणामुळे मी भेटवस्तू देणार नाही, ज्याचं चॅनल आहे जो ओरडून ओरडून सांगतो प्रत्येक व्लॉगमध्ये त्याच्याकडनं घ्यावी भेटवस्तू त्यांनी.
हा वा वा वा.
तर ते आता बघत असतील तर त्यांना हाय.
सो सगळ्यांना भेटवस्तू देण्या इतका माझ्याकडे काही अं, पैसे नाही आहेत.
हां,
तू अं, हा दीडच मिनिटं झाले.
दीडच मिनिट झालं. हो,
मग किती आले प्रॉपर?
एक मिनिट पस्तीस सेकंद, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस.
अच्छा अच्छा अच्छा. रस्त्यावर एवढं काय दिसतंय तुला समोर?
वाहनांची गर्दी.
वाहनांची गर्दी आणि शब्दांची दर्दी.
दर्दी जमले आहेत ना इथे.
हम्म. हा, सगळ्यात जास्त तुला माझ्या अं, कामांपैकी कुठली गोष्ट, म्हणजे तुला सिरियल आवडली, फिल्म आवडल्या की वेब सिरीज आवडली की शॉर्ट फिल्म्स आवडल्या आतापर्यंत?
कृणाल राणे सोबत केलेलंच काम मला सगळ्यात जास्त. अबीर गुलाल पण मला खूप जास्त, अगस्त्य मला खूप जास्त आवडला होता.
हम्म.
त्याच्यानंतर मला सुरेश पण खूप जास्त आवडला होता. तो असा गोड दिसायचा, गोंडस दिसायचा.
मग तुला ते कॅरेक्टर आवडले की सिरियल आवडली?
<laughs> दोन्ही मालिका पण आवडली आणि त्यातलं तुझं काम सुद्धा आवडलं, तुझी व्यक्तिरेखा पण आवडली मला.
<laughs> आणि हा, म्हणजे कॅरेक्टर आवडली, व्यक्तिरेखा आवडली. ओके.
पण काम सगळ्यात जास्त म्हणशील तर मग ते होतं दोन कटिंग भाग दोन.
अच्छा.
भाग दोन मधला कुणाल मला खूप जास्त आवडला.
हो, okay
even भाग पहिला भाग सुद्धा खूप सुंदर होता.
okay.
त्याच्यानंतर नील आवडला मला प्रचंड.
Nice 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 nice. हम्म. बरं, आणि अं, अक्षय केळकरला तू पहिल्यांदा कशावर भेटलीस?
फेसबुक नावाचं एक होता, एक भाग होता माझ्या आयुष्यात,
हा हा.
त्याच्यावर भेटले त्याच्यावर भेटले आम्ही त्याच्यावर बोलायचो एकमेकांशी.
ठीक आहे. हा, आणि तुझ्याकडे मोबाईल कधी आला?
माझ्याकडे होता साधारण एक
काय होता?
अकरावी बारावी पासून ते यंत्र ज्याच्यावरती आपण बोलतो, भ्रमणध्वनी होता माझ्याकडे.
काय काय नाही यंत्र म्हणजे? हा हा हा.
अकरावी बारावी पासून होता माझ्याकडे.
आणि तू कोणाबरोबर शेअर करायचीस?
माझ्या भावासोबत वाटून घेतला होता आम्ही वेळ.
काय? अच्छा अच्छा.
उद्याची भांडी अक्षय घासणार आहे.
आणि चॅटिंग चॅटिंग करायला कसं वाटायचं माझ्यासोबत?
मला अक्षय बरोबर गप्पा मारायला खूप छान वाटायचं, कारण एक एक ना एक मुलींचं असं असतं थोडंसं की हा समोरचा माणूस मला अजिबातच ओळखत नाहीये, त्यामुळे मी बिंदास काहीही बोलू शकते, हा कायच करणार, ओळखतच नाही मला.
हम्म. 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 माझ्यावर प्रेम व्यक्त करायचं असेल तर कसं करशील?
तुझ्यावर प्रेम व्यक्त करायचं असेल तर मी उद्या तुझ्या चहामध्ये आलं थोडंसं जास्त टाकेन.
या फिलिंग्स आहेत तुझ्या.
हो, तुला कळत नाहीयेत माझ्या भावना, अजून नाही कळते.
या मला कळतंय की उद्या भांडी एकतर आहे ना माझ्याकडे एकच शब्द चुकलाय, तो सुद्धा मला पकडता आला नाहीये.
जेव्हा हा संपूर्ण भाग तो नंतर बघेल तेव्हा त्याला कळेल की दोन तीन माझ्याकडनं निघालेत.
हो का? निघालेत का? हो का? कुठले शब्द निघाले
लिहिलं इथे वेडी. उद्याचे भांडे घासताना दाखवीन.
सांग ना, कुठले शब्द निघाले?
नाही रे,
इंग्लिश निघालेत?
आता इंग्रजीच निघणार ना.
अरे यार शेवटची दहा सेकंदात काहीतरी सुचू दे यार.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, अजिबात नाही, चार, मग मी नाही करत, तीन, दोन, रंगरंगोटी नाही करत.
आणि असं नसतं, असं नसतं. ए तुला मेकअप करायला आवडतो? मग तू काय करते? नाही काय नाही करत? थांब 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 नाही.
<laughs> येस,
आपला मराठी बिग बॉस
अरला.
हरलो या.
भांडी घासणार, उद्याची भांडी घासणार. मी माझ्या विद्यार्थ्यांना हॅलो केलं.
केलं का? हॅलो बोललीस का तू?
हो.
हो का?
अजून एक काहीतरी बोलले असं, पण ते असं हळूच बोलले तर ते तुला पण व्हिडिओमध्ये आलं असणार.
असो.
पण तरीही याचा स्कोर चार होता, मी दोनच.
नाही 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 एकच बोर हा शब्द वापरला होता, पण ठीक आहे माझ्याकडनं एकही नाही झालं, त्यामुळे मी ते
इंग्लिश पण बोललास तू.
इंग्लिश पण बोललो मी. तर माझ्याकडनं दोन शब्द खरं तर चुकीचे निघाले, तर मी <laughs> हरलेलो आहे.
भांडी घासणार, भांडी घास.
आणि मी ठरल्याप्रमाणे भांडी सुद्धा घासणार आहे. बऱ्याचदा घासतो, असं नाही आहे की नाही घासत. पण आजची विजेती आहे पहिल्या चॅलेंजची sadhana kakatkar. आपला मराठी बिग बॉस सीझन चार हरलेला आहे टास्क. <laughs> ज्यांना ट्रोल करायचे ते ट्रोल करू शकता, <laughs> तेव्हा सुद्धा करायचंय, आता आताही करू शकता.
आम्ही आम्ही वाचून अत्यंत त्याचा आनंद घेतो.
हे बघा, नाही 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 बघा, ज्यांचं प्रेम माझ्यावर आहे त्यांना परत प्रेम बॅक, <laughs> आणि जे मला ट्रोल करतात त्याने मला घंटा फरक पडत नाही.
हम उसका लुत्फ उठाते. नाही फरक काय पडायचा.
तर त्यामुळे आजचा आजचं चॅलेंज जिंकलेलं आहे sadhana kakatkar. तर sadhana kakatkar हिच्याकडनं मला मिळणार आहे भांडी घासणं.
<laughs> तरीच मी म्हटलं ऍक्च्युली ना माझं चुकलं, मला थोडासा ते तुझ्या कॉन्फिडन्समुळे ना माझा कमी झाला आणि माझं असं झालं की कदाचित मी हरू शकते म्हणून मी भांड्यांवरतीच राहिले, गिफ्टच मागायला पाहिजे होतं.
असो, भेटवस्तू देण्यास मी सध्या तरी पात्र नाहीये. आता मी हारलो आहे.
<laughs>
आणि मगाशी कुठलं जीत म्हटलं होतं मी, ते काहीतरी शब्द वापरला होता, जीत समथिंग.
नाही रे, जिंकण्याचा इतका आनंद झालाय मला की मला काही दिसतच नाहीये.
हा, तर अशा प्रकारचे चॅलेंज मधला हा पहिला चॅलेंज sadhana kakatkar जिंकलेला आहे. तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नसेल आवडला तरी या सगळ्या गोष्टी करा.
नसेल आवडलं तर घरी तुम्ही चॅलेंज द्या आणि तुमच्या भांड्यांची टर्न स्किप करा.
आणि जर तुम्हाला वाटत असेल की आमच्या दोघांपैकी अजून अमुक अमुक चॅलेंज द्यावं तर कमेंट बॉक्समध्ये करा, म्हणजे आम्हाला पुढचा एपिसोड तुमच्या चॅलेंजचा घेऊन करता येईल. सो
आणि असेच चॅलेंजेस द्या ज्याच्यात मी जिंकेन.
आवाज बसला. <laughs>
आनंद झाला ना मला खूप जिंक.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
<laughs>